चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात, चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे प्रयत्न करतात. चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे प्रयत्न करतात. आणि सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नावर अतूट असा विश्वास ठेवतात. नमस्कार, मी प्राध्यापक Navnath Gite, Master Mind Scholarship Academy या आपल्या शालेय स्पर्धा परीक्षेच्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण आज एका स्पेशल विषयावर बोलत आहोत की स्पर्धा परीक्षेची सुरुवात केव्हा करायची किंवा ज्यांनी सुरुवात केली स्पर्धा परीक्षेची त्यांना काय अडचणी येतात. आणि म्हणूनच आज महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो, पालकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की स्पर्धा परीक्षेची सुरुवात केव्हा करावी. पुढचा प्रश्न असतो की पदवीला आहे, पदवीच्या पहिल्या वर्षाला, पदवीच्या दुसऱ्या वर्षाला, पदवीच्या तिसऱ्या वर्षाला आहे, सुरुवात केली स्पर्धा परीक्षेची, काय अडचणी येतात. बरं, स्पर्धा परीक्षा करतोय, स्पर्धा परीक्षा करत असताना वाढलेलं वय असेल, सामाजिक, शैक्षणिक या सगळ्या प्रकारचा दबाव आपल्यावर अभ्यास करत असताना आपल्यावर असतो. त्याच्याही पुढची गोष्ट, इयत्ता दहावीमधून आपण वेगवेगळ्या फॅकल्टीमधून येत असतो. कुणी 11वी सायन्स घेतलेलं असतं, कुणी 11वी आर्ट्स घेतलेलं असतं, कुणी 11वीमध्ये कॉमर्स घेतलेलं असतं. आणि या वेगवेगळ्या फॅकल्टीमधून जेव्हा आपण MPSC, UPSC किंवा वेगवेगळ्या तत्सम स्पर्धा परीक्षांसाठी येतो, यामध्ये वेगवेगळ्या फॅकल्टीचे विषय आहेत आणि मग आपल्या अडचणी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या असतात. MCQ प्रश्नांची जर सवय नसेल आपल्याला तर मग आपल्याला एक प्रश्न आली त्याच्या खाली चार पर्याय आणि सोडवत असताना आपलं वाढलेलं कन्फ्युजन आणि कन्फ्युजनकडून जेव्हा आपण कन्फर्मेशनकडे आपण जातो तेव्हा तो जो आपला प्रवास होतो त्यामधल्या अडचणी आपल्यासमोर असतात. बरं, स्पर्धा परीक्षा करतोय, 4-5 वर्ष झाले स्पर्धा परीक्षा करतोय, कुठे यश मिळत नाही, तर पुढचा आपला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आजचा समाजामध्ये आपल्याला दिसतो की लग्न सुद्धा जमत नाही. आज आपल्या सभोवताली काय परिस्थिती आहे, तुम्ही तुमच्या गावात, तुम्ही तुमच्या शहरात पहा की जे विद्यार्थी आज बऱ्याच वर्षापासून स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, ह्या सगळ्या अडचणींना फेस करतात, नवे नवे ह्या मोठ्या अडचणीला पण फेस करतात. आणि म्हणून मित्रांनो, आज तुम्ही हे सगळं भोगताय, तुमचं जाऊ द्या हो, तुमचं जाऊ द्या, ह्या सगळ्या गोष्टीवर उपाय तर शोधावा लागणार आहे. आपण सगळेजण स्ट्रेसमध्ये आहोत, पण आपल्याला जिंकायचंय सुद्धा. आणि मग या सगळ्या गोष्टीवर कुठंतरी तारतम्य आपल्याला शोधावं लागणार आहे. तुमचं जाऊ द्या, तुमचं आता वय जे आहे, तुमचं शिक्षण झालं आणि तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, काहींचं लग्न झालंय, काहींचं बाकी आहे.
परंतु आज आपण आपल्या लहान भाऊ लहान बहिणीबद्दल विचार केलाय का? आपल्या मुलांबद्दल विचार केलाय का, ज्याच्यावर आपल्या जीवापेक्षा आपण जास्त प्रेम करतो, ज्याच्या आपण लाड करतो? पण खरं सांगू का, जर यांना चांगले नागरिक घडवायचं असेल, उद्याचे चांगले डॉक्टर, उद्याचे चांगले इंजिनियर, उद्याचे चांगले अधिकारी, उद्याचे चांगले IAS, उद्याचे चांगले IPS, उद्याचे जर आपल्याला चांगलं भविष्य द्यायचं असेल तर मुलांसाठी आत्तापासून आपल्याला या स्पर्धेची जाणीव करून देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही फक्त एक क्लासेसची जाहिरात म्हणून नाही, तर आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला, जो शालेय विद्यार्थी आहे, जो पहिली ते दुसरी ते तिसरी ते चौथी ते पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा बेस जो आहे तो आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने करणं हे अनिवार्य आहे. तुम्ही कितीही टाळलं तरी त्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी तयार करावंच लागणार आहे. आणि जर आपल्याला स्पर्धा परीक्षांसाठी आपल्याला तयार करायचं आहे तर आपल्याकडे Master Mind Scholarship Academy यामध्ये आपण इयत्ता पहिलीपासून विद्यार्थ्यांचं स्पर्धा परीक्षा करून घेतो. मग आपण त्याचे दोन गट केले. आपण जे दोन गट केले त्यामध्ये खास करून त्यातला पहिला जो गट केला, पहिला जो आपण गट केलेला आहे तो पहिला गट आहे पहा, स्टँडर्ड फर्स्ट टू फोर्थ, इयत्ता पहिली ते चौथी. आणि दुसरा गट आपण केला, दुसरा गट आपण केला, दुसरा गट आपण केला पहा फिफ्थ टू एट्थ, की आठवीपर्यंत यांचा बेस आपल्याला करून घ्यायचा आहे. तो कसा करून घेता येईल पहा. जे पहिलीचे विद्यार्थी आहेत, जे फर्स्टमध्ये आहेत, जे सेकंडमध्ये आहेत, जे थर्डमध्ये आहेत, जे फोर्थमध्ये आहेत, यांचा आपल्याला काय करता येईल? तर ज्या वेगवेगळ्या प्रज्ञाशोध परीक्षा आहेत, वेगवेगळ्या प्रज्ञाशोध परीक्षा ही मुलं देत असतात. मग माध्यम कोणतंही असू द्या, मराठीत असू द्या, सेमीत असू द्या, इंग्लिश मीडियममध्ये असू द्या, CBSE मध्ये असू द्या. मग यांचं फाउंडेशन जे आहे, फाउंडेशन, हे फाउंडेशन आपल्याला करून घेता येतं. आणि या सगळ्या परीक्षामध्ये चार विषय कॉमन आहेत. एक आहे मराठी, दुसरा आहे इंग्लिश, तिसरा आहे मॅथ्स आणि चौथा आहे इंटेलिजन्स टेस्ट, ज्याला आपण IT म्हणा, बुद्धिमत्ता चाचणी म्हणा. ही चारही विषय पुढे सगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये आहेत आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने देखील या चार विषयांना शालेय मुलांना घडवण्यासाठी हे चार विषय दिले.
मग आपण प्रज्ञाशोध असतील, पाचवी आठवी स्कॉलरशिप असेल, पाचवी नवोदय असेल, आठवीची NMMSची परीक्षा असेल, ऑलिम्पियाड असतील, सगळ्या या माध्यमातून मुलं घडवण्याचा वर्षभर प्रयत्न करतो. पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपाचे हे क्लासेस आहेत. मग पहिलीचा विद्यार्थी, दुसरीचा विद्यार्थी, तिसरीचा, चौथीचा विद्यार्थी याला सुद्धा स्पर्धा परीक्षेचा त्याचा बेस आपल्याला करावा लागणार आहे. मग आपण हे वर्षभर घेतो जे पूर्णपणे ऑनलाईन आहे. घरी राहून विद्यार्थ्याचं जी काही सुरक्षा आहे ती आपल्याला देता येते आणि घरी राहून विद्यार्थी क्लास करू शकतो. ऑनलाईन लाईव्ह स्वरूपाचे हे क्लासेस आहेत. यामध्ये आपण फक्त आणि फक्त इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी फक्त 2000 रुपये वर्षाची फी आहे 2000 रुपये आणि तिसरी चौथी 2500 रुपयामध्ये पूर्ण वर्षभर. विद्यार्थी इंग्लिश मीडियमला असेल तर वर्षभराचे 2500 रुपये, विद्यार्थी इंग्लिश मीडियमला असेल तिसरी चौथी फक्त 3000 रुपयामध्ये वर्षभर. महिना नाही म्हणत मी, वर्षभर असं म्हणतोय, वर्षासाठी. ज्याच्यात आपण या चार विषय विद्यार्थ्यांचे पक्के करून घेणारे, मराठी, इंग्लिश, मॅथ्स आणि इंटेलिजन्स टेस्ट, मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी. यांचं जे लाईव्ह लेक्चर असतं ते दरवर्षी 15 जूनपासून आपल्या बॅचेस सुरू होतात आणि हे संध्याकाळी 6:45 ते 7:30, 45 मिनिटं, दररोज 45 मिनिटे आपण यांचं लेक्चर घेतो. 3 दिवस मराठी इंग्लिश आणि 3 दिवस गणित बुद्धिमत्ता होतं, रविवारी यांची टेस्ट होते. असं वर्षभर आपलं चालतं. साधारणपणे फेब्रुवारी एंडपर्यंत ह्या बॅचेस आपल्या चालतात. दरवर्षी 15 जूनला सुरू झाल्या की फेब्रुवारीच्या एंडपर्यंत. आता जाऊया दुसऱ्या गटाकडे. पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना घडवत असताना आपण पाचवीचा वर्ग जो आहे याला पाचवीला स्कॉलरशिप आहे, पाचवीला स्कॉलरशिप आहे, पाचवीला त्याला नवोदयची परीक्षा आहे, पाचवीला त्याला सैनिकी स्कूलची परीक्षा आहे, सैनिक स्कूल. या परीक्षांची तयारी आपण घेतो. मग पाचवी स्कॉलरशिपची जी परीक्षा आहे, पाचवी नवोदयची जी परीक्षा आहे, सैनिकी स्कूलची जी परीक्षा आहे, याची तयारी जी आहे ती आपली 15 मे पासून सुरू होते. यामध्ये आपण 3 दिवस मराठी इंग्लिश, 3 दिवस गणित बुद्धिमत्ता आणि रविवारी टेस्ट असते. झालेल्या टेस्टचं विश्लेषण जे आहे ते त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे रविवारी संध्याकाळी आपण टाकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपलं काय चुकतं ते त्याच ठिकाणी समजतं. सहावीचे विद्यार्थी जे आहेत त्यांना आठवीच्या स्कॉलरशिपचं फाउंडेशन जॉईन करता येईल. त्याचबरोबर त्याचबरोबर कोणत्याही प्रज्ञाशोधला ते बसलेले असतील तर त्या प्रज्ञाशोधला हे चार विषय आढळतात, मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी. या चारही विषयांची तयारी वर्षभर होणार आहे. सातवीचा विद्यार्थी असेल सातवी, तर तो आठवीच्या स्कॉलरशिपला जॉईन होऊ शकतो वर्षभराच्या बॅचसाठी. आणि आठवी स्कॉलरशिपचा विद्यार्थी जो स्पेशल स्कॉलरशिपची तयारी करणार आहे, ज्या बॅचेस आपल्या 15 मे पासून सुरू होतात दरवर्षी, ज्या फेब्रुवारी एंडपर्यंत चालतात. मग 5, 6, 7, 8 हा एक गट आहे आणि 1, 2, 3, 4 हा एक गट आहे. तर मित्रांनो, आपला विद्यार्थी सेमीला असेल, इंग्लिश मिडियमला असेल, CBSEला असेल, आपल्याला यांना पुढच्या भविष्याच्या दृष्टीने, स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने आपलं घडवणं फार महत्त्वाचं आहे. आणि यासंबंधी जर काही तुम्हाला अडचण असेल, तुम्हाला चौकशी करायची असेल तर तुम्ही संपर्क साधा 7058347581. गीते सर हा माझाच नंबर आहे. शेवटी जाताना एकच सांगतो की जर आपण आत्ता सुरुवात नाही केली तर विद्यार्थ्यांना या सगळ्या अडचणी ज्या मी सांगितल्या, ज्या आपल्या बाबतीत घडल्या, त्या आपल्या मुलांच्या बाबतीत घडू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपण सुरुवात करूया. अभी नहीं तो कभी नहीं. Thank you.